SANGLI जिल्ह्यातील कारखान्यांचे गाळप सोमवारपासून, दर जाहीर करण्याबाबत सावध भूमिका. कर्नाटकातील साखर कारखान्यांचे गळीत हंगाम वीस ऑक्टोबरपासून सुरू झाल्यामुळे जिल्ह्यातील सतरा कारखान्यांचा गळीत हंगाम सोमवारी सत्तावीस ऑक्टोबरपासून सुरू करण्याची तयारी कारखानदारांनी सुरू केलेली आहे. मात्र एकाही कारखानदाराची भूमिका ऊस दर जाहीर करण्याची नाही असे समजत आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामामध्ये जिल्ह्यातील एकोणीस एकोणीस साखर कारखान्यांपैकी सतरा साखर कारखान्यांनी गळीत हंगाम घेतले आणि हीच परिस्थिती यंदाही राहील अशी शक्यता आहे. वीस ऑक्टोबरपासून कर्नाटक राज्यातील साखर कारखान्यांचे गळीत हंगाम सुरू झालेले आहेत. ते कारखाने कोल्हापूर, SANGLI, सोलापूर जिल्ह्यातील सीमावर्ती भागातील ऊस उचलतात. त्यामुळे ऊसाची टंचाई निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेऊन जिल्ह्यातील गळीत हंगाम सुरू करण्याचा निर्णय खास कारखानदारांनी घेतलेला आहे. महाराष्ट्र सरकारने दिनांक एक नोव्हेंबरपासून कारखान्यांचे गळीत हंगाम सुरू करण्यासाठी परवानगी दिलेली आहे, पण सीमा भागातील कारखान्यांना परिस्थिती पाहून निर्णय घेण्याची मुभा दिलेली आहे. जिल्ह्यातील साखर कारखान्यांसह शेजारील कर्नाटक हद्दीतील सात कारखान्यांकडून जिल्ह्यातील ऊस मोठ्या प्रमाणावर उचलत आहेत. गतवर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे ऊसाची वाढ खुंटलेली आहे. यामुळे यंदा एकरी सरासरी उत्पादन घटल्याचं शेतकऱ्यांनी म्हटलं आहे. गतवर्षी एक एकरात साठ टन ऊस निघालेला आहे आणि त्याच क्षेत्रात सध्या चाळीस टन उतारा मिळत नसल्याचे चित्र आहे, असे कृषी क्षेत्रातील अभ्यासकांचे मत आहे.